अहमदनगर शहरातील कोठला परिसरातील मस्तानशहा चौक या ठिकाणी संजरी फाउंडेशनच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्याच्या युगात नागरिक विविध आजारांना त्रस्त झालाय. रोज नवनवीन आजारपण समाजात फोफावत आहे. यात नागरिकांना रक्तपिशवीची गरज देखील भासतीये. मात्र रक्ताचा साठा मुबलक प्रमाणात उपलब्ध नसतो. नागरिकांना रक्तपिशवीसाठी वणवण फिरावं लागतं. यासाठी समाजाने पुढे येऊन रक्तदान शिबिराचं आयोजन करावं, जेणेकरून रक्तसाठा मुबलक प्रमाणात उपलब्ध होईल. अहमदनगर महानगरपालिकेच्या रक्तपेढीमध्ये नागरिकांनी रक्तदान केलं तर रक्तपिशवी मोफत मिळते. तसेच संजरी फाउंडेशनच्या माध्यमातून सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. संजरी फाउंडेशनच्या युवकांनी पुढे येऊन समाजोपयोगी उपक्रमातून आपली संस्कृती आणि परंपरा जोपासली आहे, असं प्रतिपादन माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केलंय. अहमदनगर शहरातील कोठला परिसरातील मस्तानशहा चौकातील संजरी फाउंडेशनच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी महापौर अभिषेक कळमकर, निलेश मालपाणी, युवा congress अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष तौफिक शेख, असगर मौलाना, निजामुद्दीन सय्यद, माजी नगरसेवक शादिक जहागीरदार, मन्नान पहलवान, युवा congress जिल्हाध्यक्ष मोहसिन शेख, जावेद शेख, सद्दाम सय्यद, संजरी फाउंडेशन अध्यक्ष फारुख शेख, उपाध्यक्ष टिपू बॉस, सचिव तौफिक सय्यद, महासचिव सुलतान शेख, खजिनदार फाजू शेख, मेहराज शेख, इमाम मदारी, नबी शेख, सिराज शेख, शाहरुख पठाण, शाहरुख सय्यद, शाहरुख कुरेशी, सुलतान सय्यद, शेरू शेख, अली शेख, हुझेफ शेख, मेहमूद पठाण, फिरोज शेख, मोईन शेख, नवाज शेख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करतोय. कोठला येथील मस्तानशाह चौक जो हा प्रसिद्ध चौक आहे, इथं मस्तानशाह पीर असं मला तर ऐतिहासिक या ठिकाणी ह्या पीराची इथं वास्तव्य आहे. आणि आज खऱ्या अर्थाने संजरी फाउंडेशन हे नगर शहरामध्ये कशा पद्धतीने काम करतं हे मला तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. सातत्याने गोरगरीब लोकांसाठी त्यांना काय सुविधा उपलब्ध करून द्यायच्या, त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, त्यांच्या कल्याणासाठी काय केलं पाहिजे, याच्यासाठी हे सगळेजण काम करतात, फारुख भाई आणि त्यांची सगळी टीम. आज आपण स्वातंत्र्य दिन जसा साजरा करतोय तसं फारुख भाईंचा पण वाढदिवस काल होऊन गेला, त्यांनाही देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. या आजच्या कार्यक्रमानिमित्ताने सादिक मेंबर, त्याचप्रकारे असगर मौलाना, आमचे मोहसिनभाई, माझे सहकारी निलेश शेठ मालपानी, आमचे सद्दामभाई, शहबाजभाई, आपला हा शोएबभाई, हे सगळेच मित्र आहेत इथले या परिसरातले, आणि निजामुद्दीन भाई आणि आमचे सगळेच जण. खरं तर इथं या शहरामध्ये आता काम करण्याची फार आवश्यकता झालेली आहे, कारण बाकीचे मुद्दे हे समाजासाठी घातक ठरत आहेत. आपण समाजाचं स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी याच्यामध्ये राजकीय लोक, मला तर जनतेला आवाहन करतो की राजकीय लोकांना बाजूला ठेवा, आमच्या सहित बाजूला ठेवा. जर ते दोन जातीमध्ये तेढ निर्माण करत असेल तर ह्या लोकांना आम्हाला आमच्या सहित आम्ही जर चुकलो ना आम्हाला पण बाजूला ठेवा. कारण आज देशाच्या 78 वर्ष पूर्ण केलेत आपण, या शहरामध्ये शांतता अबाधित होती आणि गेल्या 10-15 वर्षापासून हे चित्र फार बदललेलं आहे. याचा परिणाम हे जे उद्याचे मुलं आहेत यांचं भविष्य धोक्यात त्या ठिकाणी चाललेलं आहे. इथं निश्चित प्रकारे बाकीचे प्रश्न बाजूला राहतात, परंतु हा प्रमुख जातीचा आहे, हा त्या समाजाचा आहे, धर्माचा आहे, हे सगळं न करता हे वरती काय चाललंय याच्याकडे लक्ष न देता आपल्या नगर शहरामध्ये काय चांगलं करायचंय, काय लोकांचे कामं सोडवायचे, यांना काय सांगायचंय, त्यांना ते प्रश्न कसे पाठपुरावा करायचा. आज खासदार निलेश लंके आपण निवडून दिलेले आहेत, तुमच्या सगळ्या आशीर्वादामुळे त्या माणसाला ताकद भेटली. त्यांच्याकडे कुठले प्रॉब्लेम घेऊन जायचे, ते कसे सोडवतील, आमच्याकडे येऊन तुम्ही पाठपुरावा करताय का, या सगळ्या गोष्टींकडे हे केलं पाहिजे. आणि संजरी फाउंडेशनचं या ठिकाणी कौतुक करतो, ते सुद्धा काही ना काही करतात. आता बाकीचे काही जयंत्या आल्या, मोहरम आलं, त्यावेळेस पण आम्हाला कुठंतरी हातभर लावूनच आहे शिर्डीला याला त्याला. पण ज्या वेळेस गरिबांचा प्रश्न येतो ना, गरिबांसाठी काहीतरी करण्याचा, ते मुलं शिकतात आहे का, त्या मुलांना काही द्यायचंय का, शालेय साहित्य वाटप करायचं का, त्यावेळेस सुद्धा आमच्या सारख्यांनी पुढं मागं बघितलं नाही पाहिजे. इथं लाखो रुपये जर त्या ठिकाणी खर्च होतात तर लाखो रुपये या कोटला परिसराच्या गरीब जनतेसाठी पण खर्च झाले पाहिजे, ही माझी भावना आहे. त्याच्यामुळं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना भाई आपण तुम्ही पण मेंबर आणि तुम्ही खूप चांगलं काम करता या परिसरामध्ये. सादिक मेंबर हे ज्येष्ठ नेते आहेत, मौलाना साहेबांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, हे ज्येष्ठ या मंडळींचं पण घेतलं पाहिजे. तर निश्चित प्रकारे या शहराचं सामाजिक स्वास्थ्य हे चांगल्या करायचा माझा तरी प्रयास राहील भविष्यामध्ये. तुमची सगळ्यांची त्याच्यामध्ये साथ मिळायला पाहिजे. मी काही एकटा काय सगळं काही करू शकत नाही, पण शब्द देतो की नक्कीच चांगलं करायचा माझा प्रयत्न राहील. धन्यवाद.
आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्यांचे अध्यक्ष फारुख शेख या संजरी फाउंडेशनचा उपक्रम अतिशय चांगला असून अहमदनगर महानगरपालिकेच्या रक्तपेढीसाठी त्यांचं सतत योगदान असतं आणि प्रायोरिटीने महानगरपालिकेच्या रक्तपेढीसाठी ते रक्तदान शिबिरासाठी आमंत्रित करतात. त्याबद्दल महानगरपालिकेकडून मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्याच्याच अनुषंगाने आपण त्यांना एक पालिकेचं गौरवपत्र देऊन गौरवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपले कळमकर साहेब यांचंही रक्तपेढीशी खूप जवळचं नातं आहे. त्यांच्या काळात महापौर असताना त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना आज एक या 15 ऑगस्टच्या दिनानिमित्त आवाहन करतो की समाजात जर कुठं रक्तदान शिबिर घ्यायचं असेल तर महानगरपालिकेच्या रक्तपेढीशी संपर्क साधावा. गोरगरिबांसाठी आपण अख्ख्या नगर जिल्ह्यामध्ये 550 रुपयाला रक्तपिशवी कुठेही भेटत नाही, ती आपली महानगरपालिका पुरवून देते. त्याचबरोबर जे रक्तदान करतात आणि त्यांच्याकडे सवलतपत्र असेल तर आपण मोफत देतो. थॅलेसिमिया, थॅलेसिमिया और बाकीचे जे रक्ताशी संदर्भित जे आजार आहेत त्यांच्यासाठी रुग्णांना आपण मोफत रक्तदान पिशवीची उपलब्ध करून देतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि सहकार्य केलं त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद.
यौम आज़ादी के मौके पर संजरी फाउंडेशन के जानिब से रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. उसके अंदर बढ़ चढ़ कर हिस्सा लेने वाले हमारे मोहल्ले के तमाम नौजवान ने भी हमारा बहुत साथ दिया है. इसके लिए सबका तहे दिल से शुक्रिया.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.